या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संदेशभाई पारकर यांच्या प्रचारार्थ येथे आयोजित केलेल्या सभेला उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, माजी आमदार परशुराम उपरकर, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले आपण आणि पत्रकार बंधूंनो, ही निवडणूक जी 20 तारीखला होत आहे, निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असं म्हटलं जातं, कारण आपल्याला 5 वर्षामध्ये एकदाच अधिकार मिळतो की आपल्याला पाहिजे असलेला योग्य उमेदवार विधानसभेत पाठवायचा आणि आपल्या भागाचा विकास त्याच्या मार्फत करून घ्यायचा. पण खरंच या जिल्ह्याचा विकास झालाय का? मागील 30-35 वर्ष या जिल्ह्याच्या मतदारांनी, आपण सगळ्यांनी कोणाला तरी अमर्याद सत्ता दिली. तुम्ही सांगाल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण अशा प्रकारची अमर्याद सत्ता तुम्ही दिली. परंतु ही अमर्याद सत्ता घेऊन ज्यांना तुम्ही अमर्याद सत्ता दिली त्यांनी या भागाचा विकास केला काय? तुमच्या मतांच्या भरभरून दिलेल्या आशीर्वादाने ते मुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, महाराष्ट्रात मंत्री झाले, विरोधी पक्षनेते झाले, अनेक पदे भूषवली, परंतु या जिल्ह्याचा विकास झाला का? मला तुम्हाला विचारायचं आहे की या जिल्ह्याचा खरंच विकास झाला का? जर खरंच या जिल्ह्याचा विकास झाला असता तर या जिल्ह्यातल्या रुग्णांना कणकवलीला आणि गोव्याला का जावं लागलं असतं? मग या जिल्ह्यातल्या रुग्णांना या जिल्ह्यामध्येच उपचार का होत नाही? या जिल्ह्याची शिक्षणाची परिस्थिती काय? आज प्राथमिक शाळा बंद पडायला लागल्यात, प्राथमिक शाळामध्ये शिक्षक नाहीत. एका बाजूला बीएड बेरोजगार असलेले आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्यांना नोकऱ्या नाहीत आणि दुसऱ्या बाजूला शाळांमध्ये शिक्षक नाही, अशी गोंधळाची परिस्थिती आहे. ही परिस्थिती या नेतृत्वाने बदलली का? रोजगाराच्या संधी या जिल्ह्यामध्ये आहेत का? या जिल्ह्यामध्ये 500 लोकांना शाश्वत रोजगार मिळेल अशा प्रकारचा एखादा तरी उद्योग आहे का? आपल्या जिल्ह्यातील हजारो युवक युवती आज गोव्यामध्ये नोकरीला जातात. का नोकरीला जातात? आपल्या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये नोकऱ्या मिळत नाही, म्हणून आपल्या जिल्ह्यातले युवक युवती रोजचा जीवघेणा प्रवास करून गोव्यामध्ये तुटपुंज्या पगारावर नोकरी करण्यासाठी जातात. हे पाप कोणाचं आहे? मग हे सगळं झालं नसेल या जिल्ह्यामध्ये तर या जिल्ह्याचा विकास कुठला झालेला आहे? हा अदृश्य विकास आम्हाला दिसत नाही आहे आणि तुम्हाला तरी दिसतो का? तर तर अशा प्रकारचा विकास न केलेल्या, या जिल्ह्याला काही न दिलेल्या अशांनाच पुन्हा पुन्हा निवडून द्यायचं का? आज फक्त हे जे नेतृत्व आहे या नेतृत्वाला तुमच्या विकासाचं पडलेलं नाहीये, आपल्या कुटुंबाच्या विकासाचं पडलेलं आहे. कुटुंबाचा विकास झाला म्हणजे ते जिल्ह्याचा विकास झाला असं समजतात. यांच्याच घरात सगळी पदं पाहिजेत, सगळ्या आमदारक्या यांच्याच घरात पाहिजेत, बाकी कार्यकर्ते नाहीत का? इथे भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांना विचारायचं आहे, तुम्ही तुमच्यातलं कोणी लायक उमेदवार नाही का? की कुडाळ मालवणमध्ये पण हेच, कणकवलीमध्ये पण हेच, खासदार पण हेच, तर हे कुठेतरी बदलायला पाहिजे ना की नाही? त्यामुळे आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे संदेश पारकर यांच्या रूपाने, संदेश पारकर यांना मी लहानपणापासून ओळखतो, कॉलेज जीवनापासून ओळखतो. त्यांनी NSUI या काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेपासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. संघर्षातून घडलेला कार्यकर्ता, संघर्षातून घडलेला नेता म्हणून संदेश पारकरांकडे बघितलं जातं. आज कणकवली मतदारसंघातल्या मतदारांना वाटतं की संदेश पारकरासारखा आमदार झाला पाहिजे, तळागाळात झटणारा, सगळ्यांच्या सुखदुःखाला धावून येणारा तुमच्यातला एखादा आमदार झाला पाहिजे असं कणकवली मतदारसंघातल्या मतदारांना वाटतं. त्यामुळे संदेश पारकर सारख्या अशा तळागाळातल्या कार्यकर्त्याला, तुमच्या खांद्यावर हात टाकणाऱ्या, तुमची मायेने विचारपूस करणाऱ्या, तुमच्यात मिसळणाऱ्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवूया अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि आपल्याला काही योजना ज्या आहेत, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जे काही आपला अजेंडा म्हणजे जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, तो त्या जाहीरनाम्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. 20 तारीखला निवडणूक झाल्यानंतर 23 तारीखला निकाल लागेल आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजची परिस्थिती पाहिली असता महाविकास आघाडीच्या 180 पेक्षा जास्त जागा निवडून येणार आहेत. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे, याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. हे सरकार आल्यानंतर जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये काय देण्याचं वचन दिलंय महाविकास आघाडीने ते तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो. मगाशी व्यासपीठावरून कोणीतरी सांगितल्या काही गोष्टी, परंतु काही राहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की महिलांना 3000 रुपये दिले जाणार आहेत हे बरोबर आहे, पण त्याचबरोबर 6 सिलेंडर वर्षाला 500 रुपयामध्ये दिले जाणार आहेत. 500 रुपयामध्ये 6 सिलेंडर आपल्याला वर्षामध्ये मिळणार आहेत. महिलांना हे 3000 रुपये दिले जाणार आहेत, ते कधी दिले जाणार आहेत? निवडणुकीनंतर, विधानसभेची निवडणूक झालेली असेल, नवीन सरकार आलेलं असेल महाविकास आघाडीचं, तेव्हा तुम्हाला 3000 रुपये दिले जातील. परंतु आता जे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून 3000 रुपये दिले गेलेत, ते 3000 रुपये सॉरी 1500 रुपये दिले गेलेत, ते कधी दिले गेलेत? ज्या वेळेला लोकसभेला महाराष्ट्रामध्ये यांना मोठ्या प्रमाणामध्ये मार खावा लागला, 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, मतांची झाली कडकी, लोकसभेला मतांची झाली कडकी, तेव्हा बहीण झाली लाडकी. त्यामुळे मतं मिळवण्यासाठी बहिणीला लाडकेपण दिलेलं आहे. अशा प्रकारचं लाडकेपण बहिणींना पाहिजे का? मतं आता त्यांचे जे नेते आहेत ते भाषणामधून सांगतात, आम्ही तुम्हाला 1500 रुपये दिलेत, मतं आम्हालाच दिली पाहिजेत, मतं आम्हाला नाही दिली तर तुमचे पैसे परत घेणार, अशा प्रकारच्या ते वल्गना करतायत. म्हणजे हे तुम्हाला मदत दिली आहे की लाच दिली आहे? मतं मिळवण्यासाठी जर लाच दिली असेल तर हे 1500 रुपये घेऊन, 1500 रुपयाची लाच घेऊन तुम्ही त्यांना मतदान करणार आहात का? आमच्या कोकणी महिला किंवा सिंधुदुर्गातल्या महिला अशा लाचेला बळी पडणार नाहीत आणि त्यांना माहिती आहे की फक्त मतांसाठी हे पैसे देण्याचं नाटक या मिंदे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणीची योजना आपल्या स्त्रियांना मान्य झालेली नाही आहे. त्यामुळे यापुढे अशा प्रकारच्या फसव्या योजनांना आपले मतदार बळी पडणार नाही आहेत. त्यानंतर मी युवकांसाठी सांगतो की ज्या युवकांना पदवीधर आहेत पण नोकरी मिळालेली नाही आहे, अशा युवकांना 4000 रुपये बेकारी भत्ता देण्याचं वचन आपल्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं सरकार जे तुमच्यासाठी झटणार आणि जे बोलतं ते करून दाखवणार. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आता महाराष्ट्रामध्ये एक फेक नेरेटिव्ह चालवला जातोय की काँग्रेस आश्वासनं देतं परंतु ते पूर्ण करत नाही. ज्या जी आश्वासनं तेलंगणामध्ये दिली गेली होती, कर्नाटकमध्ये दिली गेली होती, हिमाचलमध्ये दिली गेली होती, ती त्या सगळ्या योजना चालू आहेत. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याची आकडेवारी सुद्धा मी तुम्हाला दिली असती, परंतु इथून देण्याला आता वेळ नाही आहे. पण ह्या सगळ्या योजना काँग्रेसने त्या त्या राज्यामध्ये चालू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीने हा जो जाहीरनामा तुम्हाला दिलेला आहे महाराष्ट्रासाठी, ह्या योजना सुद्धा तुम्हाला दिल्या जातील. आता तुम्हाला शेतकऱ्यांसाठी 3 लाखाचं पर्यंतचं कर्ज माफ करण्याचं वचन दिलेलं आहे आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. पूर्वी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्षापूर्वी होतं, त्यावेळेला महाविकास आघाडी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे, 50 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान दिलेलं आहे. त्यामुळे आपण महाविकास आघाडी सरकार आपल्यासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे या भागातून जे आपले उमेदवार दिलेले आहेत संदेश पारकर, ते संदेश पारकर साहेबांना मशाल या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून 20 तारीखला आपण विधानसभेत पाठवा अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.